दुर्गप्रतिष्ठान संस्थेमार्फत किल्ले घोसाळगडावर गडस्वच्छता व गडजागर मोहीम. प्रत्येक गडावर भगवा डौलाने फडकलाच पाहिजे. दुर्गश्रेष्ठ घोसाळगडावरील फक्त गडस्वच्छता करूनच नाही, तर गडावर त्या काळी संरक्षणाकरता वापरण्यात आलेली प्रत्येक गोष्ट, मग त्यामधली सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे तो गडाची स्थापना करताना किंवा ताब्यात घेताना किंवा ताब्यात असताना त्या गडाचं महत्त्व आणि त्याचं भौगोलिक स्थान अतिउत्तमरित्या ओळखलेलं. त्यामुळेच आपण छत्रपती शिवाजी राजांमुळेच गड आणि गडांमुळेच आपण आज आपलं ओरिजिनलिटी दाखवू शकलो. इतिहास काळात किल्ले घोसाळगडाला खूप महत्त्व होतं. खऱ्या अर्थाने किल्ले घोसाळगड हा बरोबर बाँड्रीवर, तटसीमेवर उभा होता. एका बाजूला सिद्दी आणि इंग्रज आणि मुघल यांच्याही. किल्ले घोसाळगडाचा डोंगर हा पूर्णपणे सुटा आहे, त्याच्या आजूबाजूचे डोंगरापासून वेगळा, आणि या त्याच्या स्थानामुळेच तुम्हाला त्याच्या चौफेर व्यवस्थित लक्ष ठेवता. किल्ले घोसाळगडाबद्दल इतिहासात उल्लेख आहे. 1659ला जेव्हा अफजल खानाची स्वारी झालेली, त्याच वेळेला तोच मोका साधून सिद्दीनी या गडाला वेढा घातलेला. पण ज्या क्षणी छत्रपती शिवाजी महाराजांनी अफजल खानाचा वध केला, त्या क्षणी घाबरून सिद्दीने इथून वेढा उठून पळून गेला. किल्ला एखादा लढवायचा असेल, टिकवायचा असेल, तर सर्वात महत्त्वाची गोष्ट असते ती किल्ल्यावर राहणाऱ्या माणसांसाठी पाण्याची व्यवस्था. इथे अक्षरशः दगडात कोरलेल्या, कोरीव काम केलेल्या अक्षरशः अप्रतिम अशा पाण्याच्या टाक्या आहेत. त्याच्यामुळे गडावर वस्ती करणाऱ्या सैनिकांना कधीच, अक्षरशः कधीच पाण्याची कमतरता होत नाही आणि इथलं पाणीही खूप सुरेख लागतं. जेव्हा जेव्हा तुम्ही या गडावर जाल, तेव्हा या टाक्यामधलं पाणी जरूर चाखा. आपल्या पूर्वजांनी अक्षरशः रक्ताचं पाणी आणि रक्ताचं शिंपण करून या प्रत्येक गडाचं अस्तित्व टिकवलंय, ज्या योगे आपलं अस्तित्व आहे. इथली प्रत्येक गोष्ट जी मुळे आपले पूर्वज या गडाचं अस्तित्व टिकू शकले, त्यांना आठवण करण्याचा हा खरा अर्थात मोका असतो, क्षण असतो आपल्यासाठी, जेव्हा आपण दुर्ग जागरमध्ये सहभागी व्हायला पाहिजे. की हा किल्ला टिकवण्यासाठी ज्या ज्या साधनांनी मदत केली, मग त्याच्यात तोफ सर्वात महत्त्वाची. सदर दुर्गजागरमध्ये तोफ, तोफेचे प्रकार, ते कोणी बनवले, युरोपियन आहेत, इंग्रज आहेत, फ्रेंच आहेत की डच आहेत, याबद्दल व्यवस्थितरित्या मार्गदर्शन करण्यात आले. आपणही जेव्हा कुठल्या दुर्गावर जातो, किल्ल्यावर जातो, तेव्हा तेथील तोफा व्यवस्थितरित्या पाहाव्यात. हेच एकमेव उद्दिष्ट होतं ते दुर्गप्रतिष्ठान संस्थेचं, की ज्या योगे दुर्गांबद्दल प्रत्येकाच्या मनात जागृती व्हावी. शिवकाळात जसा गड होता तसा आता ठेवणं शक्य नाही, पण त्याची अधिकाधिक काळजी घ्यायला पाहिजे, ज्या योगे आपल्या पुढच्या पूर्वजांना, पिढ्यांना सांगता येईल की हे गड आम्ही तुमच्यासाठी राखून ठेवलेत आणि आमच्यासाठी खऱ्या अर्थाने राखून ठेवले ते शिवछत्रपतींनी. प्रत्येक गडकिल्ला प्रेमींचं आणि प्रत्येक स्वराज्यात राहणाऱ्या प्रत्येक माणसाचं हे इतिकर्तव्य आहे की त्यांनी गडांची काळजी घ्यावीच. या गडांमुळेच आपलं अस्तित्व आहे. या गडांचं पूर्व सौंदर्य, पाठीमागील सौंदर्य जरूर त्याला बहाल करावं, पण शक्यतो त्याच्यावर उगवणाऱ्या अतिरिक्त नको असलेल्या वस्तू मात्र तिथे करू नयेत किंवा घाण मात्र नक्कीच करू नये. हेच उद्दिष्ट होतं ते दुर्ग प्रतिष्ठान संस्थेचं. दुर्ग प्रतिष्ठानामुळे आणि दुर्ग संवर्धनामुळेच भगवा नेहमी फडकत राहील.